तर माझ्या मित्रांनो, आज का झालं माहिती आहे का, आज आपण डायरेक्ट पावसामुळे कोंबड्या खाय म्हणजे उघाड होती म्हणून कामाला होतो, तर कोंबड्या खायला टाकलं नव्हतं आणि दिवसभर कोंबड्या काय सोड्या बी नाही काहीच नाही. तर अचानक इतका पाऊस आलाय पहा की समजा भिजून गेले, हे खायला टाकलं गेलं टाकलं तर परत त्या पावसात कोंबड्या खायला पहा आपल्या. हे पहा वरून पाऊस चालू आहे, खाली खात आहेत, खाली गहू घेऊ टाकली होती, ज्वारी खाली टाकली होती, त्या खाऊन घेतलेली आहे. आता माझ्याकडे रागाने पाहिल्यात त्या, कारण की आपण दिवसभर याच्याकडे पाहिलंच नाही. आज मित्रांनो उघाड्याचा दिवस होता, शेतात काम करीत बसलो आणि कोंबड्याकडे पाहिलंच नाही. आता कोंबडा पहा कसा पाहायला, राग आला त्याला, भरपूर राग आला, दिवसभर उपास राहायला लागली. पहा कसा पाहते. तर मित्रांनो मग तुम्ही कोंबड्या केल्या का नाही नक्कीच कमेंट करा. म्हणजे जर तुम्हाला कोंबड्या करायच्या असतील तर तुम्ही गावरान कोंबड्याच करा, कारण की मित्रांनो गावरान कोंबड्या जास्त मेंटेनन्स नाही. आपल्याला पाहू शकता तुम्ही कोंबड्या भिजायल्यात बी आणि लगेच त्या खायल्यात बी. आणि ह्याच जर कोंबड्या हैदराबादी असतात भिजल्या असल्या ना तर तुमच्या कोंबड्या खरुड्या खाली जाऊन बसल्या असत्या आणि त्या आजारी बी पडल्या असत्या. पण आपल्या गावरान कोंबड्या मित्रांनो अख्खा पावसाळाभर भिजतात पण आजारी काय पडत नाही, हे तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे, कारण की तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहतात, चॅनलला सबस्क्राईब लाईक करीत राहतात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे. हे पाहू शकता तुम्ही समध्या कोंबड्या भिजल्या आहेत, एकही म्हणजे जी कोरडी कोंबडी नाही. आता पहा तुम्ही इथं इथं आपण गवत टाकलेलं आहे रानातलं, ते खाल्ले आहे ना. आता पहा खाल्लेलं हे करायत, खाल्ले पांगून पांगून खाल्ले, आता खाल्ले तर खाल्ले आणि हे बी करायत, भिजलेले आहेत, पाणी प्यायल्यात खायल्यात. दिवसभर हे झाल्यामुळे जा राग आला त्याला, दिवसभर आपण त्याची सोयच केली नाही. आता पहा तिकडे काय खायल्या तिकडे काय खायल्यात. आणि मित्रांनो याच जागी जर हैदराबादी कोंबड्या असत्या तिकडे खरवले आपलं त्या जाऊन बसल्या पाहिजे असत्या, इतक्या एवढं उपाशी राहून मेले असत्या त्या, त्या खायला टाकलं असतं आता तर खाल्लं बी नसतं पावसात त्यांनी, कारण की त्या कोंबड्या म्हणजे ती मोठं सगळी शेड बांधून हायटेक प पद्धतीचं त्याच्या पाळल्या पाळावं लागतात. आणि आपल्या गावरान कोंबड्या आहेत त्या कुठं बी कुठं बी राहू शकतात, कुठं बी जंगलात किंवा माळात कुठं बी कुठं बी तुम्ही नेऊन सोडा ते जगतात, अशा प्रकारच्या कोंबड्या त्या. ह्याच जागी तुम्ही बायलर पोल्ट्री करसाल असं माझ्यासारखं खुलं वातावरणात तर तुमच्या बायलर पोल्ट्री मरून जातात. हे पाहता आपली कोंबडी बारीक बारीक पिल्ली येतं, त्याला पण काय होत नाही पाऊस भिजल्यास. आता हे ताजा अनुभव आहे म्हणून म्हणलं तुम्हाला एकदा व्हिडिओ करून दाखवा. आता पहा इकडे एक, ह्या पहा इथं वीज काय. मित्रांनो ह्या जागी जर दुसऱ्या कोंबड्या असत्या ना आतापर्यंत नाही ना मध्ये ह्या जमा करून फेकून द्यायचंच काम झालं असतं, कारण की दुसऱ्या कोंबड्या जिवंत राहू शकत नाहीत पावसा पाण्याच्या. आपल्या कोंबड्या दिवसभर पावसात झोडपल्यात. मी शेतात गेलो लांब, बारा ते नाही साडेबारा वाजल्यापासून पाऊस चालू आहे आपल्या इकडं, तर ती तेव्हापासून भिजले आहेत, खायला काय नाही प्यायला काय नाही. आता आल्यावर टाकले गहू घेऊ टाकले तेव्हा समाधान झालेत. आणि हे गवत म्हणलं हिरवा चारा टाकावं बाहेर सोडोस तर, बाहेर सोडल्यानंतर डबल बेजार करताना आपल्याला आज, त्याच्यामुळं सोड्या नाही बाहेर. तर मित्रांनो अशा गावरान कोंबड्या आपल्याला पुरतात. आणि जर ह्याच जागी आमच्या आम्ही जर दुसऱ्या कोणत्या कोंबड्या करणार असतो आणि आमचं असं शेड असतं आधार, तर आमची खूप बेजार झाली असती. पण मित्रांनो पुढच्या वर्षी मी बी हायटेक शेड करणार आहे, म्हणजे की शेडची फाईल करणार आहे आणि ती फाईल केल्यानंतर आपल्याला एक दीड लाख रुपये भेटतात, त्यात इन्व्हेस्ट करून आपलं शेड हे हायटेक पद्धतीचं करणार आहे, कारण की आपल्या कोंबड्या भिजणार नाहीत आणि अशा प्रकारे नाराज बी होणार नाही. तर मित्रांनो नाराज का मुळे झाले तुम्हाला तर माहितीच आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काल पण असंच झालं होतं, पण काल काय झालं माहिती आहे का, काल माझी आजी घरी होती, त्या आजीने खायला टाकलं होतं कोंबड्यांना. आज कोणीच घरी नव्हतं, त्याच्यामुळं उपाशी राहिले.
मित्रांनो तुम्ही जर कोंबड्या केल्यात त्यांच्यामध्ये तसं खायला टाकून गेलो तुम्ही, पण त्या घरी आल्यावर आपल्या काम आहेत संपलं असं इतके लवकर म्हणून मी गप्प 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 मी घराच्या बाहेर म्हणजे टाकून खायला टाकून यायच्या बाहेर जायच्या बाहेर निघून की याने संपलं, भरपूर टाकलं होतं तरी बी. आणि हो मित्रांनो, तुम्ही कमेंट करीत नाही आहेत, काहीच कमेंट करण्यात झाले आहात तुम्ही. कमेंट करजा जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन येईल आणि अजून मी व्हिडिओ बनवायला म्हणजे की मित्रांनो कसं असतं, लाईक गीक केली तुम्ही मला व्हिडिओ बनवू वाटतंय. जर तुम्ही लाईक गीक केली नाही तर व्हिडिओ बनवून काय फायदा माझा. तुम्ही जर लाईक गीक केली तर चॅनलला तर मला व्हिडिओ बनवू वाटतात की बापा कोणाला तरी आपले व्हिडिओ आवडायले तर असे तसे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकीत असतो. आणि जर तुम्ही लाईक गीक केली नाही चॅनलला तर मग काय आहे, आपण उगाच व्हिडिओ टाकून टाकून बेजार आहेत असं होते वाटते. आणि हो मित्रांनो, आपल्या कोंबड्या तुम्हाला कशा वाटतात हे बी कमेंट करता, जेणेकरून मग जर चांगल्या वाटत नसल्या आपण बदलू काही प्र त्याच्यात दुसऱ्या काही जाती आणू, तुम्हाला दुसऱ्या जाती आवडत असल्या तर पाया बाहेर निघाय पाया त्या वाटते मी बाहेरच सोडतो का नो. मित्रांनो कोंबडा पहा माझ्यापाशी येईच नाही, लय लांब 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 राहायला. ते पहा भिजल्या म्हणून अंग झटकायला तरी पण ते काय होईना त्याला, म्हणजे की वले आहेत सध्या ते बी. आपण कसे भिजल्यावर कपडे बदलतो तशा प्रकारे वल्या झालेल्या आहेत त्या. आता ह्या पहा उद्या पहाटपर्यंत खायचं ताण नाही, इतकं खायला टाकलं जाईल मी फक्त आता द्यायचं संध्याकाळी कोंडायच्या. ही पहा कोंबडी बी रागान पाहिली आपल्याकडे, रागान का मग पाहिली माहिती का ती ती माहिती तुम्ही चॅनलला लाईक करा असं माहिती नाही, सबस्क्राईब तरी करा जेणेकरून तुम्हाला नेहमीच माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. कोंबडा म्हणाला आता आला का तू दिवसभर कुठे गेलता असं म्हणाला कोंबडा. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद. आणि असंच कुक्कुटपालनाचा माझ्या गावरान विकाला सबस्क्राईब म्हणजे की सपोर्ट करीत राहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.